अय काय खायला गं दोघं इकडं?
दूध पाव खायला.
दूध पाव खायला?
हा.
हो गुमाय. आणि तवाचे पाव आहेत का बाजारातून आणलेले?
तवाचे ध्यानातच नव्हते माझ्या तर.
हा
हा, आता मग मी पसारा ठेवायले, बघितलं तर सापडले मला
हा दूध पाव आहे होय.
हम्म.
हा होयला खरंच की राव. आणि पिल्लू कुठे गेला?
तुम्हाला खायचं?
पिल्लू झोपला या?
ते.
आणि त्याला सोडून खायला का?
हम्म.
असे कसे आहेस?
दोनच होते का नाही?
हां दोन होते हां ते आमच्या पुरते.
आमच्या पुरतेच होते. तुम्हाला नाही देणार.
हम्म ते नाही नाही. कोण मा कोण मागत पण नाही.
भूक लागली बाळाला पोटातल्या म्हणून जेवायला.
हम्म पोटातल्या भूक लागली.
हम्म. बघा,
तुला लागली ती कुठे सांगतीस?
बाळाला लागली पोटातल्या.
हे हो बाळा.
का नाही चुकू? बाळाला लागली का नाही भूक?
हम्म होय <laughs> होय. कुणाला लागली इकडे?
<laughs>
बाळाला पोटातल्या.
कोणत्या? कोण आहे आप? तुला भाऊ आहे का बहीण आहे?
भाऊ.
भाऊ. होय बाबा,
भाऊ नका, बहीण. बहीण पाहिजे, बहीण पाहिजे मला.
तुला बहीण बहीण ना बहीण पाहिजे.
हम्म.
हा
भाऊ भाऊ नको नाही.
हा
भाऊ नो, बहीण येस.
भाऊ न हा ओय मग तू कशामुळे खायला? होय तू कशामुळे खायला?
मला बी भूक लागली
ते नाही, ते ते बाळाला भूक लागली म्हणून खायली. आणि तू कशा
आणि मला भूक लागली.
म्हणून खायला? तसं आहे होय.
ते बी बाळच आहे की लेकरू.
आणि मला नाही का लागली भूक? मला नाही भूक लागली? मला काय माणसं असताना तुम्ही? हा होय.
धरा हो का एक घास. हा धरा धरा.
नको नको नको. हा
असं वाकलं की पोट दाबायलंय माझं.
हा लय टेस्ट लागली ना. हा
हम्म. बघा बाळ उड्या ठोकायला पोटात,
उद्या ठोकायले का उड्या मारायले?
उड्या मारायला बघा.
हम्म उड्या मारायले खरा.
खरं बघा हा बघ चुको, त्याला जेवण केलं म्हणून त्याला ताकद आली बाळाला, म्हणून उड्या ठोकायले.
ए बरं, काही कशी पागल सारखी बोलते काय?
खरं हो?
अजून आणू आपण बाजार आला का अजून आणू तुम्हाला पाव बरं का.
बर.
आणि दूध कुठलं आणलं होतं?
दूध आज सकाळी आणलेला.
हम्म झाले का पाव आता?
झाले.
टाकले का संपवून?
दोनच होते वा, नाही तर तुम्हाला दिले असत की.
दोन होते होय. हो मला वाटलं
चिकू दोनच होते, ह्याने एक खाल्लं, मी एक खाल्लं, झालं आता.
दिले. हम्म आणि मला दिला बारका एवढा एवढा घास.
धरा.
नका मला काय काय ती तूच खा की बघा.
हा, धरा भुगाय. हा धरा की,
तू खा ह्याला दी, ह्याला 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 ह्याला. अगं तुला कमी पडला असेल, तूच खा.
धरा धरा धरा
ऐ बाई नको मला. तूच खा बघा.
धरा
छान दिसायला लागली. पाव पाव खाल्ली आणि मला दिला एवढा एवढा तुकडा बारका.
धरे मला.
बघायला तुम्ही मांजर तुमच्या तोंडाकडे बघायला.
हम्म उठून जाऊ का मग?
मग ए पैसा
तोंडाकडे बघायला म्हणलं जाऊ उठून.
हम्म.
नव्हे बाई मला.
हम्म.
हा तुम्ही खाल्ली पावा, मला द्या दूध खा वाटा म्हणून. पी, तुला तुझ्या चांगलं असतंय.
मला मध्ये मलाही आहे दुधात.
असू दे, तुला चांगलं असतंय खाण्यास.
म्हणजे
तू तुझ्यासाठीच घेतलं होतं ना सकाळी आईनं. खा.
नग तर नग राहू द्या लय लाड.
हा तू खा, इकडे बघ, तू खाल्लं की ताकद येत असती. दररोज खायचं, दररोज घ्यायचं हा दूध.
मी बी खातोय की.
हा हम्म
मी काय करतोय, बाप्पाच्या सोबत भाकर आणि दूध चुरून खातोय.
हा हा आणि दूध आणि भाकर खाल्ल्यावर काय होतंय?
ताकद ती.
ताकद येते. होय बाबा. आणि बघ आंटीला सांग रोज खाजा म्हणाव, ताकद येते म्हण.
रोज खायचं भाकर आणि दूध.
हा
अंकल दूध आणूनच देत नाही तर
होय दूध नाही. आणि हे कुणी घेतलं होतं?
हे मी घेतलेलं
आणि पैसे कोणाचे होते?
तुमचे
हा आणि काय म्हणते कुणी घेतलं आणि मी घेतलं, तसं बोलायचं नसतंय. मी घेतलं तू घेतलं, तुझ्यासाठीच घेतलंस ना? मी काय म्हणलो का तुला घेतलं म्हणून? रोज घ्यायचं, मी देतो ना.
हे ना.
मला मागायचे पैसे. हा मी देतो घे बरं का.
हो
आणि दररोज प्यायचं सकाळ सकाळी दूध, सकाळी संध्याकाळी एक गिलास प्यायचा.
एक गिलास
हा हा
मला पिऊ वाटत नाही दूध.
प्यावं लागतंय, ताकद येते.
हम्म.
मग सारखं सकाळी उठलं की दात घासलं काय होतं सांग का अंकल?
काय? हा
मला दूधच पिऊ वाटतं की.
होय होय बरोबर आहे ना.
म्हैस आणून ठेवायची एक दुधाला,
म्हैस आणून ठेवायची.
हा, आणि एक गाय एक.
हा आणि पुन्हा तुला राखायला लावायची शाळा सोडून का नाही?
नाही, तुम्ही राख, मी शाळेत गेलो की.
हा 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 शहाणा दिसता.
नुसतं दूधच दूध होते मग आपल्या विकत आणायची गरजच नाही.
हम्म तुम्ही खावा दूध आणि मला लावायला राखायला म्हशी शेळ्या. तुम्ही राखा ना शाळा सोडून.
तुम्ही मोठे आहात की.
हा आणि तुम्ही लय बा <coughs> तुम्ही लय बारके आहात का?
आम्हाला येत नसतंय बरं काय मग आम्ही बारीकच आहोत का नाही?
मी
हा लय
आला मग
मोठी लेकरं झाली म्हणाली सांग.
मग बा बारक्याला दूध खायला येत आहे, राखा येत नाही.
मी बारकीच आहे.
हा
नाही, मोठी झाली का?
अंकल बघ किती उंच आहेत, मी बारकीच आहे की.
हम्म कशानं बारकी आहेस? तुझी उंची फक्त बारकी आहे, बारकी नाहीस तू.
मी बारकीच आहे का नाही रा?
हा हा
नाही, माझ्या तू मोठी आहे.
अंकल मोठे आहेत.
हा कोण आहे मोठी?
बघा कसं वापस मारते.
बघा कसं मारती मोठ्या माणसाला, एवढ्या मोठ्या माणसाला
मग मी मोठे आहे की मी तुला मारेन, तू बारका आहेस.
<coughs> मारून असतंय म्हणाव.
मारून असताय.
हा
हा पाप होत असतंय.
मग मग दोघं पाप देत असते.
हा, देव पाप देत असतंय.
कसलं?
पाप देत असते.
हम्म, मारू नसतंय बारक्या बाळाला. हे बारका बाळ आहे चिक्कू आपला काय?
हम्म
हा
मी आपण बायाच्या खंडाला पुरायलोय.
हा, खरं घ्यायचं, दररोज घ्यायचं दूध खायचं
भरलं पोट.
अंकल, अंकल,
होय का? हा
मग गोड पाव आणायचे रोज.
अंकल,
हा,
हा
मी बायाच्या खंडाला पुरायलो या.
होय होय हो राव. हो
रोज गोड पाव आणायचे, मग मी खाते.
हा हा होय.
हम्म
हा, भरलं का पोट? नाही
भरलं
अजून संध्याकाळी पण प्यायचं. हा हा
भरलं आता.
भरला मग आली मजा. भरला.
तुम्हाला दिलंच नाही मी.
मला नाही द्यायचं, तूच खायचं. पहिल्यापासून तरी मला कुठे देतीस तू? आधी खातीस आणि पुन्हा मला देतीस. राहिलं राहिलं तर काय?
देते की मग, पण दोनच पाव होते, त्याने खाल्लं मी एक खाल्ला.
हा, मला दिला तुकडा बारका.
तुम्हाला थोडं तर दिलंय की, मग तेवढंच पोट भरलं की.
हो दिलं माझं. बरं, माझं पण त्याच्यातच समाधान झालं. जाऊ दे, तू खाल्लं तर मला आलं का नाही?
हम्म हो, तसं पाहिजे बघा.
त्यात काय? हम्म, तसं खायचं.
ए बालक्या चिक्कू, कप कुठं ठेवला? दे इकडं, मला पाणी प्यायचं.
नाही, कापात नाही. थांब.
पाणी प्या, दूध प्या तुम्ही दोघं. तुमच्या दोघांची मजा आहे बाबा का नाहीला?
हम्म
हा
आजच आणलं दूध काय
काय तुला दर- रोज घेतो म्हणतोय ना, तुलाच का वाटत नाही दूध?
का वाटत नाही मला.
हं, खाय वाटत नाही. खायचं असतंय, चांगलं असतंय म्हणून तुला घ्यायचं, खायचं, आयुष्यातला आयुषमध्ये राहायचं, टेन्शन नाही घ्यायचा.
अंकल, अं, तुम्ही रोज म्हैस आणा बघा.
तू आण ना. आणि तू राखतो का म्हैस?
तुम्ही आणा. नाही, मी शाळेत गेले की सगळ्यांनी की म्हैस
आ, तुम्ही दो तुम्ही दोघांनी राखायची.
आम्हाला शिळी आणून द्या, आम्ही शिळी राख. आपण म्हैस नका, आपण शिळी राखू, शिळी.
शिळ्या आणा की आणि आम्ही राखतावा.
हम्म, तुम्ही दोघं राखा.
हो.
हो, जाऊ का मग?
जावा.
ते दे काय बनवायचं ते बनवाय बाई, बनव.
स्वयंपाक काय करायचा? हा, चकुला बनवू.